आज आहे फ्रायडे आणि इकडे चिंगळा साफ करता हा बारीक आहेत ना. फिटिंग झालेली आहे पाईपलाईन, पण आपल्याकडे वर चढवायला पाणी नाही म्हणून आता आम्ही पाणी भरतोय, नंतर टेस्ट करणार आहे पाणी बरोबर येतंय का टेस्टिंग. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं अजून एका कोकणातल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर यस मित्रांनो, मी सध्या कोकणात आहे, माझ्या गिर्ये या गावामध्ये, जे आपल्या देवगड तालुक्यामध्ये येत आहे आणि नियरेस्ट आपला विजयदुर्ग किल्ला. सो हे गिर्ये गाव आहे विजयदुर्ग किल्ल्यापासून सात किलोमीटर अगोदर. सो त्याच गावी आहे मी आता. तर याच्या अगोदरचे पण तुम्ही बरेचसे व्हिडिओ, आपल्या घराचे व्हिडिओ पाहिले असतील, स्टार्ट टू एंड. म्हणजे आता घरात आपण राहायला आलेलो आहे. तर आपलं घर आता झालेलं आहे, म्हणजे ऑलमोस्ट बाकीचं काम ते हळूहळू आपलं होतच राहील नंतर. सत्तेचाळीस वर्ष झालेली आहे आपल्या घराला, त्याच्यामुळे लाकूड वगैरे खराब झालेलं. सो तर आपलं आता हे घर तयार झालेलं आहे. तर हे घर बांधताना आपल्याला काय काय अडचणी आल्या, काय काय माझ्याकडून चुका झाले, त्या या व्हिडिओमध्ये आपण सांगणार आहे तुम्हाला. तर जर तुम्ही कधी तुमचं घर बांधत असाल गावाला, कोकणात असाल तर किंवा कुठेही असाल तर, तर तुम्हाला त्याचा फायदा होईल. सो आजचा व्हिडिओ कुठेही स्किप करू नका. चला व्हिडिओला सुरुवात करू. इकडे मित्रांनो, आता आपली टाकी जी होती इथे पाण्याची हजार लिटरची, ती आता वरती चढवली आहे याच्यावरती, बाथरूमवरती. हे बघा इकडे वरती चढवली. आणि जे आपला हे बाथरूमची फिटिंग आहे याला कनेक्शन करायचं आहे. इनलेट, आपला आउटलेट, हे इकडे इनलेट आहे आणि इनलेटचं काम झालेलं आहे आपलं. तर ते फिटिंग चेंज करायला परत जायला लागेल, जे रेड्युसर आहेत ते. तर आपलं जे घराचं काम होतं ते आपलं चिऱ्याचं काम होतं, ते इकडे गावाला शेकडावरती चिरे लावले जातात. इथे पण मी माझी एक चूक झाली, जे आपले गावातलेच लोक काम करणारे असतात, त्याच्यामुळे मी पहिल्यांदा स्टार्टिंगला विचारलेलं की चिऱ्याच्या हिशोबाने म्हणजे शेकडा अठराशे, दोन हजार बावीसशे जसं अंतर असेल तसा रेट असतो. सो मी माझ्या हिशोबाने चाललो की शेकडाच्या हिशोबाने आपलं काम होणार, पण आपलं काम जे होतं ते हे तोडाफोडीचं होतं, म्हणजे जुनं घर होतं त्यालाच आपल्याला हे करायचं होतं, त्याच्यामुळे मी त्या हिशोबाने चाललेलो आणि आपला हिसाब इथे डबल झाला, कारण त्या लोकांनी रोजंदारीवर काम केलं, पर डेच्या हिशोबाने काम केलं, त्याच्यामुळे तिथे आपला बजेट हलला पहिलाच. ही एक माझ्याकडून चूक झालेली. सो त्याच्यामुळे बजेट पुढे पुढे वाढत गेलं. आज आहे फ्रायडे आणि इकडे चिंगळा साफ करता हा बारीक आहेत ना.
लयच.
आज चिंगळा स्पेशल आहे. काय बोलतात ते का चिंगळा काय बोलता हो मुंबई?
झिंगा.
चिंगळाच बोलता आम्ही. Prawns, baby prawns. तर आज खायचे चिंगळा. सो आता मस्त आहे की सकाळचे साडेनऊ वाजले, पूजा वगैरे झालेली आहे. इकडे तयारी करते. घराचं बांधकाम झालं, घराचं छप्पर झालं. आता जी गोष्ट राहिली ती म्हणजे प्लॅस्टर आणि मार्बल बसवायचे. जे लादी वगैरे आपण बसवली, बाथरूम वगैरेचं काम केलं. सो त्याचा इकडे हिसाब असतो ब्रासवरती, म्हणजे प्लास्टर करतात ते ब्रासवर असतो, लादी बसवतात ते पण ब्रासवर असतो. आणि आपलाच राजा, बऱ्याच वेळा तुम्ही माझ्या व्हिडिओमध्ये त्याला पाहिलं असेल, तर राजाला आपण हे काम दिलं होतं, कारण बाहेरचा कोण सांगितलं असतं तर त्याला लगेच पैसे द्यायला लागले असते. तर राजा आपला खास असल्यामुळे त्याला आपण हळूहळू पैसे देणार आहोत. अजून त्याचे पैसे द्यायचे आहेत, थोडेफार दिलेले आहेत, थोडे अजून द्यायचे आहेत अर्धे. सो त्याने आपलं सगळं मार्बल वगैरेचं काम केलं, किचन वगैरेचं आणि प्लास्टर वगैरे. सो त्याचा पण बजेट म्हणजे तो मागे पुढे होत असतो बजेट, तो काय बजेट ठरला नव्हता माझा. सो या मार्बल वगैरे आपण दोन चार ठिकाणी एन्क्वायरी केली, तिथे आपल्याला स्वस्त पडला, तिथून आपण हे मार्बल वगैरे घेतलं. सो हे आता असं दिसतंय आपलं घर. या इकडे तुम्हाला पुढे लावली दिसते. सो त्याच्यानंतर जे ग्रिल्स आहेत ते आपला, सॉरी ग्रिल्स नाही, स्लायडिंग आहे ते स्लायडिंग. तर स्लायडिंग आहे ते माझ्या आईचा मामा आहे, त्याचा पोरगा आहे, त्याने स्लायडिंग बनवलं. आपण आपला अमित दादा, अमित वेंगुर्लेकर आपला यूट्यूबर मित्र आहे, त्याने आपल्याला रेफरन्स दिला होता. पण त्याला आपण कॉल करून करून हैराण झालो, कारण त्यांचा आंब्याचा पण बिझनेस आहे I think. So त्याच्यामध्ये ते बिझी होते. तर त्याने चांगला कोटेशन दिलं होतं, पण बोललो चला आपलंच रिलेशनमध्ये आहेत तर त्याला हे काम दिलं आणि दरवाजे वगैरे त्यानेच बसवले. सो अशा प्रकारे आपल्या घराचं काम झालं. या काय काय चुका मी माझ्या हातून घडल्या, म्हणजे आपण जेव्हा काम करायला घेतो घराचं तेव्हा आपण एक एक गोष्ट शिकत जातो. आणि घर बांधताना मी एक गोष्ट शिकलो, म्हणजे आपण नेहमी घाबरत असतो घर बांधायच्या अगोदर, खूप म्हणजे थोडी मनात भीती होती, होईल की नाही, कसं होईल काय. आणि जसा आपण हात घातला तसा आपला मार्ग सापडत गेला. आणि प्रत्येक गोष्टीमध्ये असं असतं, जोपर्यंत आपण कुठच्याही कामाची सुरुवात करत नाही तोपर्यंत आपल्याला पुढचा मार्ग सापडत नाही. तर ती ते पण आप मॅनेज केलं जसं पण. सो आता मस्तपैकी आपलं घर रेडी झालेलं आहे. सो चला आता बाकीचं जे राहिलेलं काम आहे ते बघू, नाही तर पडेल कॅन्टीनवर जाऊन आता ते आपल्याला पाईपची फिटिंग आणायला जाय जायचं आहे. सो चला पुढे कं व्हिडिओ कंटिन्यू बघत राहा.
तर या मंडळी दहा वाजले, नाश्ता करूया. पेज, गावची पेज. आपल्याला आता टाकीचं आहे, इनलेटचं काम झालं आहे, आउटलेटचं काम करायचं आहे. जे सी पी व्ही सीचे पाईप आणले त्याचे आपल्याला जे रेड्युसर पाहिजे होता तो रेड्युसर दोन वेळा चेंज करून आला, दोन वेळा पण फेल झाला. एकदा आणला तो छोटा झाला, आता आणला तो जास्त मोठा झाला. तो आता परत आपल्याला पडेल कॅन्टीनला जावं लागेल, कारण इकडे आपल्या इथे काय भेटत नाही. ए पी व्ही सीवाले जे मटेरियल आहे ते जुनावाला आहे ते भेटतो. सो आता बघू, नाश्ता करू आणि जाऊ बघू. आजची तर गाडी आहे आपल्याकडे, त्याला लग्नाला जायचं आहे. बघू लग्नाला गेलो तर मग संध्याकाळीच काम करायला लागेल. सो बघूया, त्या नाश्ता करून घेऊया.
तर जेव्हा पण तुम्ही तुमचं घर बांधायला घ्याल तेव्हा जेव्हा जे आपण कॉन्ट्रॅक्ट द्याल किंवा कॉन्ट्रॅक्टर म्हणजे पूर्ण घराचं कॉन्ट्रॅक्ट द्याल तेव्हा सगळं क्लिअर करून घ्यायचं, म्हणजे <clears throat> कसं काय बांधकाम करणार आहे, काय आहे, काय रेट आहेत ते. कारण या सगळ्या गोष्टी क्लिअर केल्या गेल्यानंतर बरं पडतो. प्लस आपलं जे छप्परचं काम आहे ते आपण पहिलाच रेट वगैरे ठरवला होता, पण त्याने काय असं कोटेशन वगैरे दिलं नव्हतं, कारण सामान वगैरे आपणच घेऊन आलो आणि त्यांचं जे स्क्वेअर फूटवर होतं ते स्क्वेअर फूटवरती त्यांचा हिसाब झाला. तिकडे आपला फक्त बजेट वाढला तो फक्त सामानाचा, बाकी स्क्वेअर फूटमध्ये आपण विचार हजार स्क्वेअर फूट आपला I think घर होतो हजार हजारपर्यंत, पण टोटल त्यांचा जो एरिया असतो चार पाकीचा तो आपला सोळाशे स्क्वेअर फूट झाला. त्याच्यामुळे तिथे पण आपला थोडा बजेट वाढला. त्या ते मिस्त्री होते त्यांनी आपल्याला बजेट वगैरे काही दिलं नव्हतं, अंदाजे सांगितलेले होते एक ऐंशीपर्यंत जाईल. तर एक ऐंशीपेक्षाच कमीच झाला खर्च, कारण सामान वगैरे आपण घेऊन आलो होतो. सो आता हे आपला सगळं रेडी झालेलं आहे.
तर इथे आता टाकी टाकीची आपल्या फिटिंग झालेली आहे, पाईपलाईन टेस्टिंग चालली आहे आता आमची. इकडे असे आमच्या गिरे गावात पाण्याचे प्रॉब्लेम आहे. <laughs> आता ही लाईन कंप्लीट झाली, आता फक्त टेस्टिंग करायची बाकी आहे. भेटू थोड्या वेळाने.
इकडे आता इकडे आपली आउटलेट आहे बाथरूमचा, त्याची पण आता पाईपलाईन झालेली आहे बघा इकडून. हे आतमध्ये बाथरूममध्ये जाणार आणि हे टाकीचा आउटपुट आहे. सो आता पाणी आपण चढून बघितलं आहे टेस्टिंग करायसाठी, कारण पाणी काही येत कधी येईल माहीत नाही, नळाचं चढेल का ते पण माहीत नाही. सो बघूया पाणी येतोय का आता आतमध्ये. ही आपली बाथरूमची फिटिंग आहे, पाणी वेस्ट जाता नाही. डन, पाणी आलंय नळाला. <laughs> तर नळाला पाणी आलेलं आहे. सो आता खूप दीड वाजलाय, <laughs> तरी पण काम बाकी राहिलंय. बा बेसिनची लाईन जोडायची आहे. एक एल्बो कमी पडला त्याच्यामुळे ते काम राहिलंय. एक एक काहीतरी कमी पडतो, कारण आपण प्रोफेशनल प्लंबर नाही आहे, त्याच्यामुळे काय काय वस्तू लागतात तशा आणतो. सो चला आता जेवण करायला जाऊया, भेटू संध्याकाळी. आलोय पडेल कॅन्टीनवरती आणि समोर पाहू शकता मस्तपैकी सनसेट झालाय, खूप छान असा सनसेट झालाय पाहू शकता. सो आता आपण पडेल कॅन्टीनवरती आहे आणि आपलं जे काम होतं ते काम झालं होतं आणि आपला मित्र आहे आची, त्याच्याबरोबर आता पडेल कॅन्टीनवरती आलेलो. सो आजच्या व्हिडिओमध्ये जे, जे पण तुम्हाला आज दिवसभर जे काम केलं ते दाखवण्याचा प्रयत्न केला. सो आजचा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंट करून सांगा आणि आवडला तर नक्की लाईक करा. चला आता भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye, tata, take care.